महिला आणि मुलांवर वाढत चाललेले अत्याचार, गुन्हेगारांना कायद्याची भीती नसणं आणि लोकमानसात खदखदणारा आक्रोश यावर प्रभावी उत्तर म्हणून महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ पारित केला आहे. त्याचबरोबर Special Court and Machinery for Implementation of Maharashtra Shakti Criminal Law हे विधेयक विधिमंडळासमोर मांडण्यात येणार आहे. आतापर्यंत I P C मध्ये नसलेला कठोर शिक्षा या कायद्याअंतर्गत लागू करण्याचे महाराष्ट्र सरकारने ठरवलं आहे. तसंच सोशल मीडियावरून करण्यात येणारा छळाचा समावेशही या कायद्यात करण्यात आला आहे. आंध्र प्रदेशातील दिशा कायद्याचा अभ्यास करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अनिल देशमुख, जयंत पाटील, यशोमती ठाकूर आणि वर्षा गायकवाड यांच्या समितीने या विधेयकाचं गठन केलं आहे. त्यातील काही महत्त्वाच्या बाबी या अशा आहेत. पोलिसांना गुन्ह्याचा पूर्ण तपास करून एकवीस दिवसात आरोपपत्र सादर करणं हे सक्तीचं केलं आहे. महिलांविरुद्धचे सर्व गुन्हे जसे की बलात्कार, लैंगिक शोषण किंवा असॉल्ट, ऍसिड हल्ला हे सर्व गुन्हे अजामीनपात्र करण्यात आले आहेत. म्हणजेच अटक झालेल्या गुन्हेगाराला कोर्टाकडून शिक्षा सुनावेपर्यंत तुरुंगवासातून मुक्ती मिळणार नाहीये. बलात्कार प्रकरणी रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये फाशी, मुलीचे वय सोळा पेक्षा कमी असल्यास किंवा ओळखीच्या माणसाने बलात्कार केल्यास गुन्हेगाराला मरेपर्यंत जन्मठेप, बारा वर्षाखालील मुलीवर अत्याचार झाल्यास मरेपर्यंत कठोर जन्मठेपेची शिक्षा आणि दहा लाख रुपये दंड, सामूहिक बलात्कार प्रकरणी मृत्यूदंड किंवा किमान वीस वर्ष कठोर जन्मठेप किंवा मरेपर्यंत जन्मठेप आणि दहा लाख रुपये दंड, ऍसिड हल्ल्याप्रकरणी किमान दहा वर्षांची किंवा मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा आणि पीडित व्यक्तीला दंडाची रक्कम द्यावी लागणार आहे. ऍसिड फेकण्याचा प्रयत्न केल्यास दहा ते चौदा वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. महिलेचा कोणत्याही पद्धतीने छळ केल्यास किमान दोन वर्ष तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंड होऊ शकतो. याचबरोबर या कायद्याअंतर्गत फौजदारी प्रक्रियेमध्येही काही बदल सुचवले गेलेत. तपासाचा कालावधी हा दोन महिन्यांवरून आता पंधरा दिवसांचा केला आहे, तर खटला चालवण्याचा कालावधी हा दोन महिन्यांवरून तीस दिवसांचा केला गेलाय आणि अपील करण्याचा कालावधी हा सहा महिन्यांवरून पंचेचाळीस दिवसांवर आणण्यात आलाय. त्याचबरोबर महिला आणि लहान मुलांवरील गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी जिल्हा अधीक्षक किंवा आयुक्तालयात विशेष पोलीस पथक, ज्यामध्ये किमान एक महिला अधिकाऱ्याचा समावेश असेल. पीडितांना मदत आणि सहकार्य करण्यासाठी सेवाभावी संस्थांना अधिसूचित करण्यात येईल. अशा गुन्ह्यांच्या निकालासाठी छत्तीस अनन्य विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या नवीन कायद्यानुसार निकाल त्वरित लागण्यासाठी म्हणून फास्ट ट्रॅक कोर्टची व्यवस्था सुद्धा यामध्ये करण्यात आली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पीडित महिलांचं पुनर्वसन व्हावं यासाठी पण खूप मोठा भर महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ मध्ये टाकण्यात आला आहे. एकूणच गुन्हेगारांना या कायद्यामुळे चांगलीच वचक बसेल आणि गुन्ह्यांचे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र सरकारने एक धडाडीचं पाऊल उचललं आहे. तुम्हाला या लॉ बद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा jabari khabari.